काही माणसं सामाजिक बांधिलकी जपत समाजासाठी अहोरात्र झटत असतात. प्रसंगी पदरमोड करीत विकासाची कास धरून सकारात्मक व विधायक अशा समाजोपयोगी उपक्रमातून सामान्य माणसांचे जीवन कसे सुखकर होईल यासाठी त्यांचा प्रयत्न अविरत सुरू असतो. केवळ सामान्यांचे प्रश्न, समस्या सोडविण्यासाठीच त्यांचा प्रयत्न नसतो, तर समाजाला दिशा देणारी विचार, प्रबोधनात्मक विचारांचे संस्कारही आजच्या पिढीला दिले गेले पाहिजेत याकडेही त्यांचा कटाक्ष असतो. अशा सामाजिक बांधिलकी जपत विकासाची दिशा निश्चित करीत त्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची दूरदृष्टी असणाऱ्या नेतृत्वाला खऱ्या अर्थानं जनमानसात आदराचे स्थान मिळते आणि या साऱ्या नेतृत्व गुणांचे अधिष्ठान ज्यांना लाभले असे माननीय चंद्रकांत नगराळे, माजी नगरसेवक तथा सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन नवापूर संस्थापक अध्यक्ष यांनी नगरसेवक असताना नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा तर पुरवल्याच, याशिवाय नागरिकांशी आपुलकीचे व जिव्हाळ्याचे संबंध प्रस्थापित केले. त्यांनी राजकारणाला समाजकारणाची जोड देत विकास कामांचा धडाका सुरूच ठेवलाय. पूर्णवेळ सामाजिक कार्य, प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे आयोजन, आरोग्य शिबिरे इत्यादींचे आयोजन करीत सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांचे हे कार्य सुरूच आहे. त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा.